नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जेव्हा आपण अध्यात्माच्या मार्गावरती चालतो किंवा आपण भक्ती पथावरती चालतो तेव्हा आपण छोट्या छोट्या गोष्टींचा अर्थ समजून घ्यायला हवा. जसे की आपण श्री गजानन महाराजांना आपण श्री गजानन महाराजच का म्हणतो किंवा गजानन महाराजांच्या नावाच्या अगोदर आपण श्री का लावतो किंवा श्री गजानन विजय ग्रंथ किंवा श्रीकृष्ण, श्री महालक्ष्मी, श्री सरस्वती, तर या श्रीचा अर्थ काय आहे? आपण भक्ती मार्गावरती चालतो किंवा आध्यात्मिक मार्गावरती चालतो तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण लक्ष द्यायला हवं. छोट्या छोट्या गोष्टींचे आपण अर्थ समजून घ्यायला हवे की याचा अर्थ काय आहे, त्याचा अर्थ काय आहे, तेव्हाच आपली भक्ती पुष्ट व्हायला मदत होते. याचा अर्थ असा आहे ज्ञानवर्धक, भक्तिवर्धक, प्रेमवर्धक, विवेकवर्धक. तर जेव्हाही आपण गजानन महाराजांची आठवण काढू तेव्हा आवर्जून आपण श्री गजानन महाराज असं म्हणावं. त्यामुळे आपल्या मनातील महाराजांच्या विषयी भक्ती वाढेल, प्रेम वाढेल, आपल्यामधला विवेक वाढेल, आपण नामजपामध्ये जास्तीत जास्त लागू, आपलं ज्ञान या श्री शब्द उच्चारल्यामुळे वाढेल. तर या श्री शब्दाचा अर्थ असा आहे की यामुळे आपल्या मनातील महाराजांच्या विषयी प्रेम वाढते. आपण श्रीकृष्ण देखील म्हणतो, श्री महालक्ष्मी देखील म्हणतो, श्री सरस्वती देखील म्हणतो. तर यामागचा हाच अर्थ आहे की आपल्या मनातील विवेक जागृत व्हावा, आपल्या मनातील भक्ती जागृत व्हावी, आपल्या मनातील भगवंताविषयी प्रेम जागृत व्हावं. त्यामुळे आपण श्री शब्दाचा उच्चार करत असतो. त्यामुळे श्री गजानन महाराजांचं जेव्हाही आपण नाव घेऊ तेव्हा श्री गजानन महाराज असंच आपण त्यांना संबोधलं पाहिजे, ज्यामुळे आपल्या मनातील महाराजांच्या विषयी अजून अजून प्रेम दृढ होईल. तर कुणाकुणाला असं वाटत असेल की आदरयुक्त आपण श्री म्हणतो, तर श्री शब्दाचा अर्थ हा आहे की आपल्या मनामध्ये महाराजांच्या विषयी अजून जास्त प्रेम वाढावं किंवा ज्या आपण इष्टदेवतांची भक्ती करत असू त्या भगवंताविषयी आपल्या मनामधील प्रेम वाढावं, हा या श्री शब्दाचा अर्थ आहे. आणि ज्यांना श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायची इच्छा आहे परंतु पारायण करणं होत नाही किंवा अनेक जण असे आहेत की रोज नित्यसेवेमध्ये श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतात किंवा अनेक जण असे आहेत की ते साप्ताहिक पारायण करतात किंवा तीन दिवसीय पारायण करतात किंवा सामूहिक पारायण करतात. श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याची वेगवेगळ्या पद्धती आहे, परंतु खूप जण असे देखील आहेत की इच्छा आहे परंतु पारायण करणं होत नाही, वेळ देऊ शकत नाही. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं संपूर्ण फळ मिळेल आणि तुमची इच्छा देखील पूर्ण होईल आणि श्री गजानन महाराजांची कृपादृष्टी सदैव तुमच्यावरती राहील. श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण कसं करायचं आहे, कशी सुरुवात करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मिळेल. आपण श्री गजानन महाराजांची भक्ती, सेवा, उपासना करतो तेव्हा आपल्याला ग्रंथ वाचणं हा अनिवार्य असतो. म्हणजे एक विद्यार्थी परीक्षेला बसला आहे आणि त्याच्यासाठी त्याचा जो सिलेबस आहे, त्याचं जे सिलेबसचं बुक आहे, पुस्तक आहे, त्याचा अभ्यास त्याला करावाच लागेल. तसंच आपल्याला जेव्हा श्री गजानन महाराजांची प्राप्ती करून घ्यायची आहे तेव्हा आपल्याला पारायण हे करावं लागेल, महाराजांचा नामजप करावा लागेल, साधना करावी लागेल, उपासना करावी लागेल, तेव्हाच आपल्याला महाराजांची प्राप्ती होणार आहे. आपल्याला ग्रंथाचा आधार हा घ्यावाच लागणार आहे. ग्रंथ हे भगवंतापर्यंत किंवा ग्रंथ हे महाराजांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. महाराजांच्या लीला कशा आहेत हे ग्रंथामधून आपल्याला समजायला मार्ग मिळतो. अध्ययन करतो, वाचन करतो किंवा आपण स्वतः स्वाध्याय करतो. स्वाध्याय करणे म्हणजेच काय की आपण रोज एक महाराजांच्या विषयी लीला वाचणे किंवा महाराजांच्या विषयी कुठून काहीतरी माहिती मिळते का अजून जास्त, त्याबद्दल आपण ग्रंथ वाचणे. जे श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतात ते रोज एक अध्यायाचं वाचन करतात किंवा साप्ताहिक पारायण करण्याचा प्रयत्न करतात किंवा तीन दिवसीय पारायण करण्याचा प्रयत्न करतात. तर तुम्ही जर का तुमच्याकडून शक्य होत असेल तर तुम्ही रोज एक अध्यायाचं वाचन नक्की करा, ज्यांच्याकडून शक्य होते त्यांच्याकडून. परंतु आता ज्यांच्याकडून शक्यच होणार नाही, वाचायला वेळच मिळत नाही, तसा खूप असा वेळ लागत नाही, एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये श्री गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय वाचून होतो. परंतु तुमच्याकडून जर का होणार नाही तर तुम्ही एक किंवा दोन पेज वाचण्याचा तरी नक्की प्रयत्न करा. रोज डेली बेसिसवरती तुम्ही तशी सवय लावा. ग्रंथाला हात लावू शकत नाही, तसं तर ग्रंथ हे खूप शुद्ध असतात, खूप पवित्र असतात. ग्रंथ आपण असे उघड्यावरती देखील ठेवायला नको. श्री गजानन विजय ग्रंथ आहे तो व्यवस्थित आपला एका कपड्यामध्ये लपटून, रेड कपड्यामध्ये व्यवस्थित झाकून ठेवायला पाहिजे, व्यवस्थित एका ठिकाणी ठेवायला हवा. परंतु आता ग्रंथ जर का ओपन करायचा नसेल तर ॲप देखील आहे श्री गजानन विजय ग्रंथाचे, ते ॲप तुम्ही मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. त्यानंतर मग तुम्ही एक थोडं तुम्हाला जेवढा वेळ मिळेल तेव्हा एक दहा मिनिटामध्ये पंधरा मिनिटामध्ये तुमच्याकडून जेवढं तुम्ही अध्ययन करू शकता, वाचन करू शकता तेवढं तुम्ही रोज वाचण्याचा प्रयत्न करा. त्याने काय होईल की गजानन महाराजांच्या बद्दलचं प्रेम तुमच्या मनामध्ये जास्त जागृत होईल, भक्ती जास्त जागृत होईल, महाराजांच्या लीला तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे समजायला मदत होईल. त्यामुळे रोज तुम्ही थोडा वेळ का होईना परंतु श्री गजानन विजय ग्रंथ वाचण्यासाठी आवर्जून द्यावा. जे ग्रंथ ओपन करू शकत नाहीत, समजा आता ग्रंथाचं एक म्हणजे ग ग्रंथ हा पवित्र ठिकाणीच असायला हवा, पवित्र होऊनच ग्रंथाला हात लावायला हवा, तर मग तुम्ही मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करून घ्या किंवा गुगलवरती वगैरे देखील तुम्हाला अध्याय मिळून जातील, त्यावरती देखील तुम्ही थोडा थोडा का होईना जेवढा वेळ मिळेल त्या त्या वेळेमध्ये तुम्ही अध्याय वाचायला सुरुवात करा. श्री गजानन विजय ग्रंथ वाचण्याचे खूप जास्त फायदे आहेत. माझ्या म्हणण्यावरती तुम्ही रोज एक अध्याय वाचायला सुरुवात करा, त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्य खूप चांगल्या पद्धतीने बदललेलं दिसेल. आयुष्यामध्ये मनशांती येईल, सुख येईल, समाधान येईल. तुमच्या ज्या ज्या इच्छा आहेत त्या त्या इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात होईल. म्हणजे महाराजांबद्दलची किंवा कुठल्याही आपण भगवंत आपण भगवंत भक्तीच यासाठी करतो किंवा आपण अध्यात्माकडेच यासाठी वळतो की आपण आपल्या जीवनामध्ये अशांती असते, आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये समाधान नसते, त्यामुळेच आपण अध्यात्माकडे वळतो किंवा महाराजांची भक्ती करायला सुरुवात करतो किंवा जे आपल्याला इष्ट दैवत वाटेल त्याकडे आपण इष्टदेवांकडे वळतो. तर ही जी मनशांती आहे, हे हा जे समाधान आहे, हा जो आनंद आहे तो आपल्याला श्री गजानन विजय ग्रंथ वाचल्यामुळे मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही रोज थोडासा वेळ काढून का होईना परंतु आवर्जून तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथ वाचा. वाचू शकत नाही मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करा किंवा गुगलवरती देखील तुम्ही क्रोममध्ये ओपन करून देखील अध्यायाचं तुम्ही वाचन करू शकता. थोडं थोडं का ओव्या तुम्ही त्यातल्या वाचायला सुरुवात करा. जीवनामध्ये खूप सुंदर तुमचा बदल होईल, आनंद येईल, समाधान येईल. हे जे भौतिक जग आहे यापासून तुम्ही थोडंसं म्हणजे आपली जी आपण असं म्हणू शकतो की आपल्या मनामध्ये जे काही भौतिक जगाविषयी जे आस्था असते किंवा जे अट्रॅक्शन असते ते कमी व्हायला सुरुवात होते आणि महाराजांच्या चरणाशी आपलं जे जे मन आहे, चित्त आहे ते जास्त गुंतायला मदत होते. म्हणजे आपल्याला खरा जीवनाचा अर्थ कळतो की हे जे जीवन आहे किंवा हे जे भौतिक जग आहे यामध्ये आपण जास्त न गुंतलेलं बरं. कुणीतरी आपल्याला काहीतरी बोललं मग आपल्या मनाला खूप दुःख होते. म्हणजे कुणीही बोलू शकते, घरातलं बोलते किंवा बाहेरचं व्यक्ती देखील आपल्याला कधीतरी आपण मग असं म्हणतो की त्याने मला टोमणा मारला, तर तसंही होते. एखाद्या व्यक्तीने आपल्याला एखादा शब्द बोलला किंवा काहीतरी टोमणा मारला, मनाला त्यामुळे दुःख झालं, तर जेव्हा आपण गजानन महाराजांची शरणागतीमध्ये येतो तेव्हा या गोष्टीची काही व्हॅल्यू राहत नाही आपल्या जीवनामध्ये. कारण की आपल्याला खरा अर्थ कळतो की खरा जीवनाचा अर्थ काय आहे. आणि कुणी जर आपल्याला काही बोललं, समजा आपलं मन त्यामुळे दुखलं, तर त्याचे कर्म आहेत ते त्याच्यासोबत जाणार आहे. आपल्या आयुष्यावरती किंवा आपल्या मनावरती त्याचा काही परिणाम होत नाही. आणि ही सगळ्यात सुंदर महाराजांची भक्ती केल्याचं आपल्याला फळ प्राप्त होते की कुणी काहीही करा, आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं राहत नाही. आपल्या मनामध्ये सदैव आनंद राहतो, आपलं मन सदैव समाधानी राहते. आपल्या मनामध्ये चित्तामध्ये महाराजांबद्दल प्रेम आस महाराजांच्याबद्दल प्रेम जागृत होते, भक्ती जागृत होते आणि हे सगळ्यात मोठं समाधान आपल्याला गजानन विजय ग्रंथ वाचल्यामुळे मिळतो. त्यामुळे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथ वाचण्याचा प्रयत्न करा आणि एवढं समाधान, एवढा आनंद तुमच्या चित्तामध्ये येऊन जाईल, तुमचं आयुष्य खूप चांगल्या पद्धतीने बदलून जाईल. त्यामुळे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला वेळ असेल, जेव्हा तुमच्या मनाला वाटेल तेव्हा तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथामधल्या थोड्याशा का ओव्या वाचायला सुरुवात करा. त्यामुळे काय होईल की तुम्ही थोडं थोडं वाचत जाल, तुम्हाला एवढी गोडी त्याविषयी निर्माण होईल की तुम्हाला असं वाटेल की मी संपूर्ण ग्रंथ कधी एकदा वाचतो, कधी एकदा महाराजांच्या लीला मी समजून घेतो. म्हणजे असं तुमच्या मनामध्ये चित्तामध्ये येईल की किती जरी वेळेस तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथ वाचला तरीसुद्धा तुमचं समाधान होणार नाही. महाराज तुम्हाला अजून नव्याने भेटतील. म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळी महाराजांच्या लीला ह्या नवीनच वाटतील, महाराजांच्या लीला ह्या नवीनच भासतील. त्यामुळे थोडं थोडं तुम्ही सुरुवात करा, एक पाऊल पुढे टाका, महाराज तुमच्यासोबत चालतील एवढा विश्वास माझा आहे. त्यामुळे तुम्ही गजानन विजय ग्रंथाला वाचायला सुरुवात करा आणि महाराजांचा अनुभव नक्की घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.